ऑस्ट्रेलियाने भारतीय संघाचा तिसऱ्याच दिवशी फडशा पाडत Pune कसोटी जिंकली आहे. भारतीय संघाचा डाव अवघ्या 107 धावांमध्ये आटोपला. तत्पूर्वी ऑस्ट्रेलियाचा कर्णधार स्टीव्ह स्मिथ याने शतकी खेळी साकारत ऑस्ट्रेलियाला 285 धावांपर्यंत मजल मारून दिली. त्यामुळे ऑस्ट्रेलियाला भारतासमोर 441 धावांचे आव्हान ठेवता आले. त्यानंतर मैदानात फलंदाजीसाठी उतरलेल्या भारतीय फलंदाजांनी ऑस्ट्रेलियाच्या गोलंदाजांसमोर अक्षरशः नांगी टाकली. सुरुवातीपासूनच विशिष्ट अंतराने भारताचे बळी पडत गेले. सलामीवीर लोकेश राहुल आणि मुरली विजय स्वस्तात बाद झाले. त्यानंतर भारतीय संघाचा डाव सावरण्यासाठी प्रयत्न करणारा विराट कोहलीही क्लीन बोल्ड झाला. त्यानंतर अजिंक्य रहाणे फार काळ खेळपट्टीवर तग धरू शकला नाही. भारताचा निम्मा संघ अवघ्या 100 धावांमध्ये तंबूत परतला होता. या धक्क्यातून भारत शेवटपर्यंत साकारलाच नाही आणि भारताचा डाव 107 धावांवर आटोपला. अधिक माहितीसाठी पाहत रहा loksatta.com.